खंय नाय, वयल्यान थंय गेल्लय. थांबा सांगता इले गंमत सांगते, वायट थांबा. गेले ना ते. हा हो काय नाही धकले धीर माझे. हो भात पिकांकडे पडत इला, पावसान नुसता झोडपले ना. म्हटलं खळा करूचा, खळा करून पाऊस पडवतो इतके दिवस मान्य मान्य म्हटलं, माहिती आहे पाऊस पडवतो, पण आता दोन दिवस थांबलो. आता म्हटलं खळा खणान घेऊया, ओली जमीन आता मग पाणी घालू नको ना, थापटून घेतलं की झाला. म्हटलं हेंका सांगितलंय, म्हटलं हो त्यांना सांगा भाऊजींका सांगा जरा, म्हटलं खळा खणान घेऊया, खळा करून घेऊया, भात पिकला त्याच्या तोंडाकडे हाता तोंडाकडे इलेला भात काय म्हटलं मर मर मेलय मी नाही त्याच्यावर तरव लावून नसाय, तरव काढून नसाय, लोकांका आणि जवान घालू नये. आणि म्हटलं ह्या नको का माका सांगा. तर मी सांगाकच सकाळी गेली शेजारी, म्हणा लागली समरे भाऊजी होत. मी म्हटलं कित्याक गे बाय, नाही असा इले तर ह्यांच्यानी बोलवल्यानी म्हणून सांगा. म्हटलं हा सांगतोय. भाऊजी इले ढोरा घेऊन, मी काय सांगलंय नाही, ढोर म्हणतात असतात मुसक्या बुडवल्याशिवाय येणार नाही तशी गत. बघतोय दुपारी जेवले खावले आणि म्हटलं गेले खय. यांका विचारलं हो भाऊजी खय गेले, ते म्हणाले होतो आता सर खय गेलो झोपला असा, त्यांच्या खोलीकडे झोपलेले नाही. माझा शिरटान गेला पेटान. म्हटलं थांबा यांका सांगते दोन मिनिटं थांबा येतोय मी. गेले होते होते वैल्यान थंय अगदी उपडी रवान खळा खणत होते. तिचो घोष हजार मिचो त्या आणि हे भाऊजी आमचे गेले. म्हटला भाऊजी नो, म्हटलं गंमतच करूया, तोंडाक तोंडला वाजवले तर परत भांडणं होतं. म्हटलं विचारलं, म्हटलं भावाजी नो यांना म्हटला भात हाडे मारूचा आमचा. ते म्हणाले हा असं काय वहिनी अशी काय म्हणतं नाही. म्हटलं आमचा खळा करू सांगलेलं तर तुम्ही हे शेजारणीकडे तिथे काय करता, सगळे खळा करू गेलास म्हणून म्हटलं यंदा हय झाड भात जोडू आणूचा की काय आमचा. नाही म्हणतात लालबुन झाले म्हणतात असं कसं वहिनी तू म्हणतात, मी दादा सांगा नेलंय. म्हटलं दादा कधी सांगा नेला, ह्यांका विचारतं ह्याने सांगा झोपला असतो म्हणून कधी सांगलास. तर ती बाई इली माका सांगा सासूबाई असं नाही, सासूबाई असं नको म्हणा तुम्ही सासूबाई. म्हटलं सासूबाई सासूबाई नाही, मी तोंडासारख्याच बोलतोय, माका मागं नाही आणि फोड्यात एक मनाक जमाचा नाही. आता तुझा खळा करत की खणान दिल्यानी ना करून झाला का बरोबर, तर त्यांच्याच बरोबर त्यांच्या जागी लागेच आमच्याकडे यायचा गोवाक घेऊन तुझ्या दोघांनी खणान द्यायचा, तू पाणी घाल ते थोपटतील, त्यांका पण तूच दे सांगा निलय. हो म्हणूनच ते तुरु तुरु गेले आता माझ्या पुढे. आता जाऊन कळ लावते गोवाक माझ्या, सांगते वहिनी असा बोली वहिनी तसा बोली. हेंका सांग एका शब्दात बोलायचं नाही म्हटला, लाज वाटत होय म्हटला तुमका. हा एवढं हाता तोंडाकडे गेलो भाव तुमचो लगीन धंदो काय नाही, घरात काम धंदो म्हटलो काय तेवढा पुरता काय ढोरा फक्त ढोरा बघणे हे याकच काम दिवसभराचा त्याचा, बाकी काय काम नाही. शेजाऱ्यांकडेच असतात बसलेलो तिकडे नुसतो दिवसभर थंय. कसा लगीन होत माका सांगा, शेजाऱ्यांकडे जाऊन लग्न होतं दिवसभर थोडे बसा, काहीतरी काम धंदो करू खयो, निदान घरातला संसाराचा तरी बघू खया, खळा करू खया, भात कापू खया, पेंडका आणू खई, भात झोडू खया, त्या वंत्याने भरू खया, वारेऊ खया, गिरणी लावून आणू खया, हे एकटा सगळं मी करायचं का माका सांगा नाही. मग मी त्यांना सांगितलंय लग्नाचा बघा म्हटलं त्यांच्या किती म्हणून हा माहिती आहे आवशीसारखे सगळा करतोय, पण तिला मात्र माका सहन होत नाही. म्हटलं आमचा खळा काय करू सांग, तू शेजारीचा खळा करू गेलं म्हटलं तुमका काय वाटता की नाही बाबाजीनू, घराकडे जाऊन आता कसं करता येता बघा, हे एक शब्द बोला बघू दे, मी त्यांना सांगताय चांगला, तुम्ही जाऊ म्हणून सांगताय घराकडे खळी करू लोकांची, घरचा बघू नको. जर लोकांकडे भाता कापून मोकळे होतात मग कोण नाहीये मदती कोण येतं, तुम्ही भाता कापतास ना तशी मेरे मेरेनी बांधावी ना जातली तोंडाशी करून झाकून घेऊ माहिती आहे. आणि झाल्यावर नंतर तरी झाला तीन जरा विचार तरी झाला नाही, तीन झाली ना ते येणार होतं कापू, ही असली शेजाऱ्या आणि यांच्यामध्ये त्यांका हे धावतले.
बाकी तुमची झाली भाता कापून? झाली असेल तर येवा आमच्या भातारी. कोण नाही, मी एकटा, हे आणि भावजी आमचे. काय कापून कापून म्हणजे मी काय काय म्हणून करतलोय, म्हणजे भात कापून मदत करतो. पेंट का अनुभव माका जमत नाही, ते जे बांधून देतोय बारके बारके ते आणतात, जोडूचा काम करते. बरं जवान खावा सगळ्यांचा असता, कसं मरा येता नुसता माझा एकट्याचा. भाऊजींका सांगलंय बाबा, भाऊजींच्या लग्नाचा बघा यंदा काय काय. निदान मी जवान केले तर ती भात कापीत जाय, ती जवान करू तर मी भात कापू जाय, काहीतरी या होत ना तरव्या बिरव्या खय खय काय काय म्हणून मी एकटा करतोय. तुम्हीच सांगा, चुकता काय माझा? चला येतोय आता. नाही तीन होय ती बिया खाया खंत की नाही बघू.